महाराज लिहितात, चेत गया है भारत दुख से, आग बुझाना मुश्किल है, कहा तक के समझाना बाबा, अब समझाना मुश्किल
है, अब समझाना मुश्किल है। चेत गया है भारत दुख से, आग बुझाना मुश्किल है, कहा तक समझाना है बाबा,
अब समझाना मुश्किल है,
अब समझाना
मुश्किल है। हो हिंदू मुस्लिम सिख ईसाई अपना खून जमाए है, मानवता का लेकर बाना यह आवाज उठाए है, मानवता का लेकर बाना यह आवाज
उठाए है।
उठा तिरंगा बढ़ाए छाती, अब बहलाना मुश्किल है, कहा तक के समझाना बाबा, अब
समझाना मुश्किल है, अब समझाना मुश्किल है। चेत गया है भारत दुख से, आग बुझाना मुश्किल है,
कहा तक समझाना बाबा, अब समझाना मुश्किल है.
कर्मयोगी गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, पूज्य तुकाराम दादा हे सर्व समाजासाठी जगले. आणि याचा संदेशच होता, अंगातली ताकद, खिशातला पैसा जपून वापरा. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगून गेले, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. गाडगे बाबा आपल्या कीर्तनात सांगायचे की खिशातला पैसा जपून वापरा. गाडगे बाबाचं एक वाक्य आहे, जानेवारीत मजा मारते आणि फेब्रुवारीत बोंबलत बसते म्हणे. हे गाडगे बाबाचं वाक्य आहे, खिशातला पैसा जपून वापरा. नाही तर आपण पाहून राहिलो, लोकायले पैसा कुठं वाचवाव याची अक्कल आली नाही, पैसा कुठं वाचवाव याची अक्कल आली नाही. जसा एक माणूस त्याले तो देवपूजा करून राहिला आणि त्याले तालुक्याच्या ठिकाणी जायचं होतं, म्हणजे पहा किती लोक कंजूस असतील. तो फाट्यावर गेला, देवपूजा झाली, फाट्यावर गेला आणि मग त्याले फाट्यावर लक्षात आलं का आपण जो दिवा लावला तो दिवा तर तसाच आहे, म्हणजे तेल किती वाया जाईल, तेल किती वाया जाईल. तर तो 2 किलोमीटर वापस घरी आला आणि बायकोले म्हणे, काहो म्हणे, मी फाट्यावर गेलो आणि दिव्याचं तेल तसंच राहिलं म्हणे.
दिव्याचं तेल तसंच राहिलं म्हणे, तेल किती जळलं असन म्हणे. तर मग तेल किती जळलं असन? मग त्याची बायको म्हणे, तुम्ही मला अजून ओळखलं नाही म्हणे, तुम्ही घराच्या बाहेर गेले आणि म्या तो दिवा विझवून टाकला म्हणे, पण तुम्ही जे फाट्याहून पैदल इथं आले म्हणे, तर तुमची चप्पल किती झिजली असन म्हणे. तुम्ही फाट्याहून पैदल आले, तुमची चप्पल किती झिजली असन म्हणे. तर तो नवरा, तू नाही मला ओळखलं नाही म्हणे, मी चप्पल झोऱ्यात टाकून घेऊन आलो म्हणे. म्हणून आपल्या खिशातला पैसा जपून वापरा. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आणि आता राष्ट्रसंत 50 वर्षाच्या 57 वर्षाच्या अगोदर बोलून गेले की समाजी जो पुरुषाशी आदर तैसाची महिलांशी असा व्यवहार, किंबहुना अधिक त्यांचा विचार झाला पाहिजे समाजी. नाही तर आपण पाहून राहिलो, जिकडं पाहिलं तिकडं महिलाच दिसते, जिकडे पाहावे तिकडे तू दिसशी नैना. म्हणून जिकडं पाहावं तिकडं महिलाच दिसते. शॅम्पूच्या जाहिरातीत महिला, साबणाच्या जाहिरातीत महिला, हँडवॉशच्या जाहिरातीत महिला, सगळीकडं महिला आल्या आणि माणसं फक्त राहिले अंबुजा सिमेंटच्या जाहिरातीत. म्हणून हा संत महापुरुषाचा विचार त्यासाठी आहे की लोक निर्माण झाले पाहिजे. गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, अरे प्रार्थना करा. या महापुरुषाचं, संताचं तत्वज्ञान काही फार कठीण नाही आहे. प्रार्थना, ध्यान हेच आहे. आणि भजनही मोठे प्रार्थनेचे म्हणजे जोरदार भजन लिहिले की भेदभाव सोडविण्या, भेदभाव सोडविण्या, सर्व गाव
लावूया, सर्व गाव लावूया. अरे मंडळाच्या प्रार्थनेला सेवकांनो जाऊया, मंडळाच्या प्रार्थनेला सेवकांनो जाऊया. भेदभाव सोडविना, भेदभाव सोडविना, सर्व गाव लावूया, सर्व गाव लावूया. हे मंडळाच्या प्रार्थनेला सेवकांनो जाऊया, मंडळाच्या प्रार्थनेला सेवकांनो जाऊया, मंडळाच्या प्रार्थनेला सेवकांनो जाऊया.
माझे गुरुवर्य सत्यपाल महाराज, ज्यांच्यावर तुम्ही सर्व 60 वर्षापासून प्रेम करता, आणि दुसरे गुरुवर्य माझे संदीप पाल महाराज, मार्गदर्शक भाऊसाहेब थुटे. मी संदीप पाल महाराज सोबत गेल्या 10-12 वर्षापासून फिरत आहो. खूप प्रेम केलं त्या माणसानं. दोघंही गुरुवर्य सत्यपाल महाराज, संदीप पाल महाराज सगळेजण मार्गदर्शन करत राहतात. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.